सोलापूर शहरात सावकारीच्या तक्रारीमुळे घेतलेल्या झडतीत पाच कोरे धनादेश, दोन स्टॅम्प, व्याजाच्या नोंदी असलेल्या दोन मोठ्या व एक लहान नोंदवह्या आढळून आल्या. या प्रकरणी कोंडी येथील उर्मिला अण्णासाहेब राठोड यांच्या विरोधात सावकारी अधिनियमानुसार सोलापूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यातील तक्रारदार अंजना दत्तात्रय कोळी, दत्तात्रय लक्ष्मण कोळी यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे सावकारीबाबत नोंद केली होती. जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड व सहाय्यक निबंधक दत्तात्रय भवर यांनी तपासासाठी पथक नेमले होते. पथक प्रमुख प्रिया संकत, सहाय्यक अण्णप्पा कोळी, विक्रम गौड, अनिल मदने यांनी कोंडी येथील उर्मिला राठोड यांच्या घराची झडती घेतली. झडतीत पाच कोरे धनादेश, दोन लिहून दिलेले स्टॅम्प, सावकारीच्या नोंदी असलेल्या दोन मोठ्या नोंदवह्या व एक लहान वही आदी आढळून आले. त्यामुळे पथक प्रमुख प्रिया संकद यांनी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस व एकेचाळीस ग अन्वये अवैध सावकारीचा उर्मिला राठोड यांच्यावर सोलापूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.